नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णयांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे.
प्रत्येक व्यक्तीचं असं एक स्वप्न असतं की छोटंसं आयुष्यामध्ये एक त्यांनी स्वतःचं घर बांधावं आणि आपल्या कुटुंबाला आपल्या हक्काचं असं घर मिळवून द्यावं. याकरता तो आपल्या आयुष्याची कित्येक वर्ष खर्ची घालत असतो आणि जो काही घराचा आर्थिक भार आहे तो पेलवत असतो. अशा वेळेस त्याच्या मनामध्ये प्रश्न येतो की आपल्याला कोणत्या सरकारी योजनेचा लाभ मिळेल का की घर बांधत असताना. तर याच प्रश्नाचं उत्तर म्हणजे मोदी आवास घरकुल योजना ही नव्याने सुरू होत आहेत आणि याकरता जे काही अर्ज आहे तो कशा पद्धतीने भरायचा, तो अर्ज कुठे जमा करायचा, अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र लागणार आहे आणि त्याचे पात्रतेचे निकष हे काय असणार आहे, या विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा मोदी आवास घरकुल योजनेचा व्हिडिओ. घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला समोर दिसत असलेला अर्ज हा आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जमा करायचा आहे. या अर्जासोबत काही प्रतिज्ञापत्र द्यायचे आहेत, ग्रामसेवकाचं ॲप्रुव्हल आणि गटविकास अधिकाऱ्यांचं ॲप्रुव्हल मंजुरी मिळाल्यानंतर आपल्याला मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ हा देण्यात येणार आहे. तर आपण स्टेप बाय स्टेप आता हा अर्ज समजून घेणार आहोत. हा अर्ज कशा पद्धतीने भरायचा आणि तो कोठे जमा करायचा आणि आपल्याला घरकुल योजनेचा लाभ कशा पद्धतीने मिळणार आहे. तर मित्रांनो, हा आहे मोदी आवास घरकुल योजनेचा अर्ज. यामध्ये आपल्याला आपली जी काही ग्रामपंचायत असेल त्या ग्रामपंचायतीचं नाव म्हणजेच गावाचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर तालुका आणि जिल्हा येथे मेन्शन करायचा आहे. याची प्रिंट काढून आपण येथे जिल्ह्याच्या ठिकाणी आपला जो काही जिल्हा आहे तो लिहू शकता. त्यानंतर प्रति गटविकास अधिकारी पंचायत समिती, जी आपल्या तालुक्याची पंचायत समिती आहे तिचं नाव टाकायचं आणि जिल्हा येथे लिहायचा आहे. त्यानंतर विषय आहे मोदी आवास घरकुल योजना अंतर्गत घरकुलाचा प्रस्ताव मंजूर करण्याबाबत. वरील विषयास अनुसरून कळवितो की ग्रामपंचायत इथे आपल्या ग्रामपंचायतीचं नाव येथील खालील लाभार्थी मोदी आवास घरकुल योजना मध्ये पात्र असून त्याचा घरकुलाचा प्रस्ताव मंजूर करणे ग्रामसभा निवड करून शिफारस केली आहे. म्हणजेच मित्रांनो, ज्यांचे घरकुलाचे प्रस्ताव मंजूर करण्यात आलेले आहे ग्रामपंचायत स्तरावरती आणि आता ते पुढील कारवाईसाठी हे गटविकास अधिकाऱ्यांकडे पाठवले जात आहे. तेथे हे लाभार्थ्याचं नाव लिहायचं आहे, श्रीमान श्रीमती जे असतील ते, अर्जदाराचं वय टाकायचं आहे, त्यानंतर गाव, त्याचा जो काही संपूर्ण पत्ता, तालुका आणि जो काही अर्जदार असेल त्याचं लिंगाचं इथं वय मेन्शन करायचं आहे. त्याच्यानंतर वैवाहिक स्थिती आणि जो काही प्रवर्ग आहे तो इतर मागासवर्गासाठी ही सध्या योजना खुली करण्यात आली आहे. त्यानंतर आपली जी जात असेल, कास्ट असेल ती इथे मेन्शन करायची आहे. त्यानंतर PMAY Pradhan Mantri Awas Yojana जी म्हणजे ग्रामीण प्लस प्रत्यक्ष यादीमध्ये नाव असलेल्या ID क्रमांक इथे 9 अंकी जो काही ID आपल्याला मंजुरीमध्ये मिळालेला असेल तो इथे टाकायचा आहे. त्यानंतर आवास प्लस सिस्टमद्वारे रिजेक्ट यादीमध्ये नाव असेल तर त्याचाही आपला ID टाकायचा आहे. म्हणजेच यादीमध्ये ज्यांचं नाव आहे त्यांनाही या योजनेचा लाभ मिळणार आहे आणि ज्यांचं रिजेक्ट यादीमध्ये नाव असेल तर त्यांनाही या योजनेचा लाभ मिळू शकतो. तर त्यासोबतच जे व्यक्ती पात्र लाभार्थी आहे किंवा नाही ते इथं मेन्शन करायचं आहे. त्यानंतर ग्रामसभेचा शिफारस ठराव त्याचा जो क्रमांक आहे तो लिहायचा आहे आणि तो कधी ठराव मंजूर करण्यात आला आहे त्याची माहिती इथे भरायची आहे. त्यानंतर घरात कोणीही कमवत नाही अशा विधवा, परित्यक्त महिला किंवा कुटुंब प्रमुख यापैकी कोण आहेत त्याचं इथं माहिती लिहायची आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबात कोणते सदस्य 40% जास्त दिव्यांग असल्यास त्याचा दिव्यांगाचं प्रमाणपत्र जोडायचं आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंब महाराष्ट्र राज्यातील किमान 15 वर्ष रहिवासी आहे की नाही त्यावरती इथे टिक करायचं आहे. यानंतर तहसीलदार यांच्या रक्कम रुपये 1,20,000च्या मर्यादेत उत्पन्नाचा दाखला इथे जोडायचा आहे, जो काही 1,20,000 रुपयाच्या मर्यादेत असायला हवा. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाकडे महाराष्ट्र राज्यात पक्के घर नसल्याचे प्रतिज्ञापत्र घेऊन खात्री केल्याची इथं माहिती भरायची आहे. त्यानंतर लाभार्थी कुटुंबाकडे स्वतःची जागा आहे की नाही घरकुल बांधकामासाठी अशी योग्य जागा 25 चौरस मीटर जागा आहे की नाही याची इथं हो नाही हे भरायचं आहे. कच्चे घराच्या खुल्या जागेचा क्रमांक इथे टाकायचा आहे. नगर भूमापन क्रमांक, सर्वे नंबर इत्यादी माहिती आपल्याला इथे भरायची आहे. जर सामायिक जागा असेल तर उर्वरित मालकांचे संमतीपत्र, चतुर्सीमा, येण्या जाण्याचा रस्ता याचा उल्लेख आहे की नाही अशा बाबींची इथे पडताळणी केली जाणार आहे आणि त्याची माहिती इथे आपल्याला भरायची आहे. त्यानंतर स्वतःची जागा नसलेले लाभार्थी कोणत्या मार्गाने जागा उपलब्ध करणार आहे त्याचा तपशील आपल्याला सोबत दिला आहे, तो आपल्याला भरून द्यायचा आहे. लाभार्थी कुटुंब यापूर्वी घरकुल बांधकामासाठी कोणत्या शासकीय योजनेतून अनुदानाचा लाभ दिला आहे का, होय नाही इथं म्हणायचं आहे. त्यानंतर जो काही अर्जदार आहे त्याचं राष्ट्रीयकृत बँकेतील जे काही सेव्हिंग अकाउंट आहे त्या सेव्हिंग अकाउंटचे डिटेल्स इथे द्यायचं आहे. ते अकाउंट आधार लिंक केलेलं असणं आवश्यक आहे आणि कोणतंही खर्च जे काही कर्ज खातं आहे ते याकरता आपल्याला द्यायचं नाही. त्यासोबत आता इथे आपल्याला बँकेचे डिटेल्स भरायचे आहे. बँकेचं नाव, शाखा, जो काय बँकेचा सेव्हिंग अकाउंट नंबर आहे तो, IFSC code, आपलं जे काही मनरेगाचं रोजगार हमीचा जॉब कार्ड आहे त्याचा नंबर, आधार कार्ड किंवा मतदान कार्ड जे असेल त्याचा नंबर आणि लाभार्थ्याचा मोबाईल नंबर आपल्याला येथे जोडायचा आहे. तर मित्रांनो आता आपण बघूया आपल्याला कोणकोणती कागदपत्र येथे जोडणं आवश्यक आहे तर ते बघूया. इथं जे काही इतर मागासवर्ग जातीचा दाखला, ग्रामसभा शिफारसपत्र, ग्रामसेवकाच्या सही शिक्क्यानिशी, लाभार्थी नमुना अर्ज, जागेचा फोटोसह, महाराष्ट्राचा 15 वर्षाचा रहिवासी असल्यास दाखला, शिधापत्रिका पहिल्या आणि शेवटच्या पानाची प्रत, 1,20,000 रुपयाच्या मर्यादेत तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला, जागेचा उतारा, लाभार्थी प्रतिज्ञापत्र, त्यानंतर मनरेगाचं जॉब कार्ड, आधार कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेत खाते असल्याच्या पासबुकची छायाप्रत, घरकुल बांधकाम करावयाचे जागेचा कच्चा, लाभार्थी कुटुंबात कोणता सदस्य 40% जास्त दिव्यांग असेल त्याबाबतचे प्रमाणपत्र, छायांकित प्रत आणि लाभार्थ्याशी नाते त्याची छायांकित प्रत आपल्याला इथे अर्जासोबत जोडायची आहे. आता हे झालं अर्जदाराचे डिटेल्स. यानंतर जे काही ग्रामसेवक आहे त्या ग्रामसेवकाचा मोबाईल नंबर, ग्रामसेवकाची सही आणि शिक्का आणि पंचायत समिती कार्यालयाला खालील माहिती ही भरायची आहे. जे काही अधिकाऱ्याकडे हा अर्ज जाणार आहे त्यांचं नाव, पंचायत समितीकडे प्रस्ताव जो पाठवला त्याचा जो काही आहे दिनांक आणि रजिस्टर अनुक्रमांक त्या जो काही प्रस्ताव पाठवणार आहे त्याचा. आता मित्रांनो, आता हा दुसरा अर्ज आहे तो म्हणजे मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ मिळण्यासाठी लाभार्थीचे फोटोसह अर्ज. आता इथे परत पहिल्यासारखं सरपंच ग्रामसेवकाच्या नावाने आपल्या गावातील अर्ज करायचा आहे. त्यानंतर विषय लिहायचा आहे मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मिळण्याबाबत. इथे अर्जदाराचं नाव, पत्ता, तालुका आणि जिल्हा टाकायचा आहे. त्यानंतर विषय लिहायचा आहे वरील विषयास अनुसरून मी मोदी आवास घरकुल योजना अंतर्गत घरकुल मंजुरीसाठी पात्र आहे. मी महाराष्ट्र राज्याचा कायम रहिवासी असून अगर माझे कुटुंब सदस्य नावे महाराष्ट्र राज्यात कुठेही पक्के घर नाही. माझे नाव असलेल्या खुले जागेचा कच्चा घराचा <clears throat> ग्रामपंचायत मिळकत क्रमांक, नगर भूमापन क्रमांक, गट नंबर या तिची इथे माहिती लिहायची आहे. जे काही क्षेत्रफळ आहे जागेचं ते टाकायचं आहे. आपली जी काही कास्ट जात आहे ती इथे मेन्शन करायची आहे. मी इतर मागासवर्गातील आहे. इतर घरकुल मंजूर झाल्यास ते शासकीय नियमानुसार मुदतीत पूर्ण करेन व एकदा निवडलेली जागा मी बदलणार नाही. घरकुल मंजुरीसाठी आवश्यक असलेल्या सर्व कागदपत्रांची पूर्तता सोबत करीत आहे तरी मला घरकुल मंजूर करावे. त्यासोबत आता मित्रांनो इथे संभाव्य घरकुल बांधकाम जे आपल्याला करायचं आहे ते जागेचा 4 इंच बाय 6 इंच साईजचा लाभार्थी उभा राहून एक रंगीत फोटो काढायचा आहे. बाजूचा परिसर व लाभार्थी जो काही स्पष्टपणे त्यामध्ये दिसला पाहिजे. सदर जागेची ग्रामसेवक यांनी पडताळणी करायची आहे. ते येथे फोटो दाखवल्यानंतर फोटो व कागदावर येईल अशा ग्रामसेवकाने सही शिक्का मारावा व फोटो येथे जो आहे त्याची चतुर्सीमा आणि धारकांची नावे ही इथं नमूद करायची आहे आणि ते आपल्याला अर्जदारा जो असेल त्याची सही आणि त्याचं नाव इथे आपल्याला टाकायचं आहे.
आता हे झालं, दोन्ही अर्ज झाले मित्रांनो. आता सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे मोदी आवास घरकुल योजनेसाठी आपल्याला लाभार्थ्यांना प्रतिज्ञापत्र द्यायचं आहे आणि हे प्रतिज्ञापत्र आपल्याला 100 रुपयाच्या स्टॅम्पवरती प्रिंट करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला येथे आपले नावं टाकायचे आहे. त्या प्रतिज्ञापत्रामध्ये जे आहे आपण घरकुल योजनेचा <clears throat> पहिल्यांदाच लाभ घेत आहात, आपलं कुठेही या अगोदरचं घर नाही आहे, पक्कं घर नाही आहे, आपण महाराष्ट्रामध्ये 15 वर्षापासून राहत आहात आणि त्यासोबतच जी काही आहे घरकुल पती पत्नी ह्या दोघांच्या नावावरती याची नोंद करण्यासाठी आपण मंजुरी देतात असा आशयाचा जो आहे तो इथं पूर्ण लिहिलेला आहे. हा आपण सविस्तर डाउनलोड करून वाचू शकता आणि याची प्रिंट घेऊन आपण आपल्या ग्रामपंचायतीमध्ये जमा करू शकतात. तर अशा पद्धतीने हे प्रतिज्ञापत्र 100 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून आपल्याला इथे नाव आणि सही टाकून सही करायची आहे. आणि यानंतर जे आहे ते सर्वात महत्त्वाचं असणार आहे ग्रामसेवकाचं शिफारसपत्र. यामध्ये जे आहे ग्रामसेवकाकडून म्हणजे शिफारस म्हणजे रेफरन्स आपल्याला घ्यावा लागणार आहे. त्याकरता इथं अर्जदाराचं नाव राहणार आहे, त्याचा संपूर्ण पत्ता, रहिवासी असून मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मिळवण्यासाठी सादर केलेल्या सर्व कागदपत्रांची मी स्वतः छाननी केली आहे, तसेच प्रत्यक्ष स्थळ भेट देऊन पडताळणी केली आहे. त्याची त्यांनी दिलेल्या माहितीवरून प्रतिज्ञापत्रानुसार खरी असल्याची खात्री झाली असल्याची उपरोक्त लाभार्थीस मोदी आवास घरकुल योजनेस अंतर्गत घरकुल मंजूर करण्यास शिफारस असं ग्रामसेवकाचं हे शिफारस पत्र घ्यायचं आहे आणि ते आपल्याला जमा करावं लागणार आहे पुढे. त्यानंतर मित्रांनो ही आहे लाभार्थी जो आहे घरकुल योजनेचा, मोदी आवास घरकुल योजनेचा, त्याचा अर्ज छाननी जे काही आहे ते क्षेत्रीय अधिकारी म्हणजे जे काही BDO असतील त्यांच्याकडे याची पडताळणी होणार आहे. त्यांना पडताळणी करण्यासाठी इथं जो काही हा पूर्ण तक्ता दिलेला आहे यामध्ये ते चेक करणार आहे लाभार्थ्याचं नाव आणि त्याची जी काही डिटेल्स आहे ते बरोबर आहे की नाही, ग्रामपंचायतीचे नाव ग्रामसेवकाचे मागणीपत्र सोबत जोडण्यात आलेले आहे की नाही, जो जातीचा दाखला आहे तो देण्यात आलेला आहे की नाही, प्रतीक्षा यादीत नाव असेल तर त्याचा ID, जर ज्या यादीत नाव वगळण्यात आलं असेल, डिलीटमध्ये जर नाव असेल तर ते इथं त्याचा नंबर, लाभार्थीबाबत जो ग्रामसभेचा ठराव देण्यात आलेला आहे की नाही, घरात कोणी कमवत नाही असे विधवा वगैरे त्या कुटुंबात आहे का, लाभार्थीमध्ये जर कोणी कुटुंबामध्ये 40% जर कोणी दिव्यांग असेल तर ते सोबत जोडला आहे का, लाभार्थी कुटुंब राज्यातील 15 वर्षाचा रहिवासी आहे का, याबाबत रहिवासी दाखला, तहसीलदारांचा उत्पन्नाचा दाखला, त्यानंतर घरकुल लाभ मिळाला नसल्यास लाभ मिळण्यासाठी लाभार्थ्याचा फोटोसह अर्ज केला आहे का, त्यानंतर लाभार्थी प्रतिज्ञापत्र ग्रामसेवकाचे शिफारसपत्र सोबत जोडण्यात आलेले आहे की नाही, लाभार्थी कुटुंबाकडे स्वतःच्या मालकीचं घरकुल बांधकामासाठी योग्य अशी 25 चौरस मीटर जागा आहे की नाही, याबद्दलचे होय नाही ते पूर्णपणे सविस्तर म्हणजे आपण जे काही कागदपत्र जोडणार आहे त्यावरूनच हा जो आहे तक्ता भरला जाणार आहे BDO अधिकाऱ्यांकडनं. त्यानंतर स्वतःची जर जागा नसेल तर लाभार्थ्यांना इतर मार्गाने जागा उपलब्ध होणार आहे का, त्यासोबतच लाभार्थ्याचं जे काही आहे ते मनरेगा म्हणजे रोजगार हमीचं कार्ड आहे की नाही, बँक पासबुक जी सोबत जोडलेली आहे, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, शिधापत्रिका, छायांकित प्रत, नैसर्गिक आपत्तीमध्ये घराचे नुकसान झाल्यास असल्यास त्याचा तपशील इथे जोडायचा आहे आणि प्रस्ताव छाननी आणि स्थळप्रत ही ग्रामसेवकांनी जोडली आहे की नाही याची संपूर्ण माहिती BDOकडनं चेक केली जाणार आहे. वरीलप्रमाणे प्रस्ताव छाननी व प्रत्यक्ष स्थळ नोंदणी केली असता सदर लाभार्थी हा मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुल मंजूर होण्यास पात्र आहे आणि इथे त्याची BDO जे असतील ते सही टाकणार आहे, त्यांचा जो काही शेरा आहे तो इथे शेरा मारणार आहे आणि त्यांची नाव आणि सही शिक्क्यानिशी हा प्रस्ताव पुढे पाठवला जाणार आहे. आता गटविकास अधिकारी यांची घरकुल मंजुरीसाठी जे शिफारस पत्र आहे ते दिलं जाणार आहे आणि उपरोक्त लाभार्थी मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ देण्याबाबत तालुका स्तरावरून क्षेत्रीय अधिकारी यांच्यामार्फत कागदपत्रांची छाननी व प्रत्यक्ष स्थळ पाहणी अहवाल पूर्ण केल्याची सबब ही लाभार्थी कुटुंब मोदी आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुलाचा लाभ देण्यास पात्र आहे. तसेच जे काही लाभार्थी निवड आहे ती घरकुलाची मंजुरी देण्यास शिफारस करण्यात आलेली आहे आणि त्याचा गटविकास अधिकारी येथे आपली सही देऊन हा प्रस्ताव मंजूर किंवा नामंजूर केल्याची इथं शिफारस करणार आहे. तर मित्रांनो, आजच्या आपण या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे की आपण मोदी आवास घरकुल योजनेचा लाभ कशा पद्धतीने घेऊ शकतो, यासाठी आपल्याला अर्ज कशा पद्धतीने करायचा आहे, प्रत्यक्ष यादीमध्ये जर नाव असेल तर त्यांच्याकरता काय प्रोसेस आहे, ज्यांचा अर्ज रिजेक्ट झाला आहे, नामंजूर झाला आहे त्यांच्याकरता काय प्रोसेस आहे आणि आपल्याला अर्जासोबत कोणकोणती कागदपत्र जोडायची आहे, पुढे या अर्जांवरती कशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप कारवाई होणार आहे, प्रतिज्ञापत्र कशा पद्धतीने तयार करायचं, या सर्वांची माहिती आजच्या आपण या व्हिडिओमध्ये घेतली आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल, आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आपण नक्कीच हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, सोबत शेजारील बेल आयकॉन दाबा. अशाच पद्धतीचे व्हिडिओ आपल्या व्हॉट्सॲपवरती मिळवण्यासाठी आपण आमचा व्हॉट्सॲप ग्रुप जॉईन करू शकता. याची लिंक आपल्याला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.